Gondia शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या छोटा गोंदिया परिसरातील जितेश चौक या ठिकाणी 21 वर्षीय राहुल बिसेन या युवकाची धारदार चाकूने वार करत हत्या करण्यात आली आहे.
ही घटना रात्रीच्या सुमारास घडली असून आरोपी मनीष भोयर या दोघांमध्ये क्षुल्लक कारणावरून वाद झाला आणि रागाच्या भरात मनीषने राहुल याच्यावर चाकूने वार करत हत्या केली आणि घटनास्थळावरून पळ काढला. याची माहिती होताच राहुल याला परिसरातील लोकांनी रुग्णालयात नेले, मात्र राहुल याचा मृत्यू झाला असून या गुन्ह्याची नोंद गोंदिया शहर पोलिसांनी केली असून आरोपी मनीष भोयर याचा शोध पोलीस करत आहे. या घटनेनंतर छोटा गोंदिया परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून शास्त्री वार्डात शोककळा पसरली आहे. पुढील तपास गोंदिया शहर पोलीस करत आहेत. प्रतिनिधी राधाकिसन सुटे, NTV news Marathi, Gondia.